नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. अ, संविधान चौकातून विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत एक मोर्चा निघालेला आहे. नेमकं काय मागणी होती त्यांची, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये तुम्ही आलेले आहात, काय मागणी आहे, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विश्वनाथ घुगे, मी कर्मचारी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष आहे. <clears throat> विदर्भातील अमरावती व नागपूर विभागातील नगरपालिका नगरपंचायतीमध्ये काम करणारा स्थानिक कर्मचारी, सफाई कामगार, कंत्राटी कामगार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या मागण्यासंदर्भामध्ये शासन स्तरावर मागच्या दहा वर्षापासून रेटा घालत आहोत, परंतु शासन या कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भामध्ये कुठेही असा ठामेठोक किंवा ठोस निर्णय घेत नाही. दुर्दैवाची बाब अशी आहे की राज्याचा नागरीकरणाचा वेग हा पन्नास टक्क्याच्या पुढे गेलेला आहे. शहरामध्ये लोंढेचे लोंढे येतात आणि हे सफाई कामगार पूर्ण शहराची सफाई करतात, परंतु यांचं भाग्य किंवा यांच्या मागण्यासंदर्भामध्ये शासना शासनाला विचार करायला वेळ सुद्धा नाही. म्हणजे याचाच अर्थ की शासन स्तरावर नगरपालिकेचे आणि नगरपंचायतीचे कर्मचारी आहेत की नाही आहेत. शासन महसूल विभागाचा मोर्चा असू द्या, ग्रामपंचायतीचा मोर्चा असू द्या किंवा आणखीन पाटबंधाऱ्याचा असू द्या, ताबडतोब मंत्री पळतील, संत्री पळतील, परंतु दुर्दैव असं आहे की नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला कोणीच विचारत नाही. तत्कालीन काळामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये याच नगरीचे भूमिपुत्र देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, त्यांच्या दालनामध्ये भव्य मिटिंग झाली, त्यांच्या स्वाक्षरीचं इतिवृत्त निघालं. बऱ्याच मागण्या त्याच्यापैकी काही प्रमाणात झाल्या, परंतु त्याच्यापैकी बऱ्याच मागण्या आजही दोन हजार एकोणीस पासून पूर्ण झाल्या नाहीत. म्हणून आम्ही असा विचार केला की आता पुनश्च याच भूमीनं याच भूमिपत्र आपल्या या नगरीचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब झालेले आहेत आणि या मोर्चाची महाराष्ट्रातील नगरपालिका नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांची शासनाला जाण आणून देण्यासाठी या नगरीतून पहिला मोर्चा आम्ही हा संविधान चौक बाबासाहेब आंबेडकरांच्या मान याला स्मृतिवंदनाला मानवंदना करून शासनाला जागा करण्यासाठी हा विभागीय आयुक्त कार्यालयावर आम्ही मोर्चा काढलेला आहे. आणि अपेक्षा अशी आहे की या नगरीचे भूमिपुत्र या आपल्या काय म्हणतात न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांना आमच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या संदर्भामध्ये थोडी जाण यावी एवढीच आम्ही आम्ही परमेश्वराला विनंती करतो आणि आमचे दोन शब्द थांबवतो.
नाही नाही, हे, अ, माझ्या माझ्या अजून एक तुम्हाला प्रश्न आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांचं हे शहर आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या शहरातून हा बिगुल तुमचा वाजलेला आहे सफाई कर्मचाऱ्यांसाठी. किती सफाई कर्मचारी अ, नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये असतील?
या अमरावती आणि नागपूर विभागामध्ये जवळपास चाळीस हजार कर्मचारी असतील. म्हणजे नाही नाही कंट्रॅक्ट बेसमध्ये पंधरा हजार जवळजवळ कर्मचारी.
कंत्राटी बेसवर आहेत,
आता सगळ्या नगरपालिका नगरपंचायतीमध्ये कंट्रॅक्टी कामगारच लावलेत. शासनानं भरतीच बंद केलेली आहे. फक्त पहिले जे सफाई कामगार आहेत, लाड कमिशनवर जे लागलेले आहेत, त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा कुठल्या हे नाहीत. अहो, शासनाची पेन्शन योजना सगळ्या डिपार्टमेंटला लागू झाली, सर्व डिपार्टमेंटला लागू झाली आणि मला फक्त शासनाने एकाही नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला सुधारित पेन्शन प्रमाणे जर समजा पेन्शन लागू केलेली दाखवली तर आम्ही हे सगळं महाराष्ट्राचं काय म्हणतात आमचं युनियनचं नेतेगिरी आम्ही सोडून देऊ.
म्हणजे सफाई कर्मचाऱ्याला पेन्शनच नाही का?
सफाई नाही नगरपालिकेच्या कोणत्याच कर्मचाऱ्याने त्याचं डीसीपीएस आणि एनपीएसचं खातं सुद्धा उघडलं नाही हो आणखीन कुठल्याच कर्मचाऱ्यांना नाही तर शासनानं दाखवा मला.
म्हणजे नगरपालिकेच्या कुठल्याही यांना
माझं चॅलेंज आहे शासनाला की त्यांनी मला कुठंतरी आता कुठंतरी खाते उघडले, त्याच्या पगारातून कापतात आणि पैसे जमा करतात, पण त्याचा शासकीय कर्मचाऱ्याला जसा ज्याप्रमाणे एनपीएस डीसीपीएसचा लाभ झाला आणि शासनाने आता सुधारित पेन्शन योजना लागू केली, त्याच्यामध्ये नगरपालिका कर्मचाऱ्याला जी आरच काढला नाही. मग आता जे रिटायर झालेले आहेत, शासनाच्या जुनी पेन्शनचा लढा तुम्ही मागता किती दिवसापासून बघताय, तेव्हापासून एखाद्या तरी कर्मचाऱ्याला पेन्शन लागू झाली का हे शासनानं दाखवा आम्हाला. अहो, नगरपालिकेचे कर्मचारी रिटायर व्हायलेत, त्यांना पेन्शन नाही, कुठं काही नाही, एनपीएस नाही, डीसीपीएस नाही आणि कुठंच काही नाही. म्हणजे शासन स्तरावर त्याचा विचार सुद्धा नाहीये.
तुम्ही कोणाला निवेदन दिलं?
आम्ही आता आम्हीच निवेदन हे मुख्यमंत्र्यालाच आहे. मार्किंग आम्ही मुख्य
नाही, आता विभागीय आयुक्त कार्यालयात आले म्हणजे यांच्या मार्फतच तुम्ही मुख्यमंत्री कोणाला दिलं तुम्ही?
यांच्या मार्फत मुख्यमंत्री भाऊ झाले. देवेंद्र आता कमिशनर मॅडमला दिलं.
काय नाव आहे मॅडम?
काय नाव तुमचं? बिद्री मॅडम आहे त्यांचं नाव, ते नाव नाहीये त्यांचं मला माहिती
विभागीय आयुक्तांना दिलं या बिद्री म्हणजे विभागीय आयुक्त?
नाही. विभाग नगरपालिका प्रशासनमध्ये विभागीय आयुक्त कार्यालयाचे जे आहेत ना शहासाहेब संघमित्रा ढोके यांना दिलेले आहे.
अच्छा, काय म्हणाला त्या?
त्यांना म्हणले आम्ही शासन स्तरावर पाठवू, घोड्या घोड्या हराळी खाय, दुसरं काही नाही.
जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर काय पुढलं पाऊल राहणार?
याच्यानंतरचा दुसरा मोर्चा हा औरंगाबाद आणि खानदेशाचा आहे, तो औरंगाबादच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर निघणार आहे. त्याच्यानंतरचा तिसरा मोर्चा हा कोकण आणि पुणे विभागाचा पुणे आयुक्त कार्यालयावर निघणार आहे. आणि हे तीन मोर्चाचं पूर्ण नियोजन झाल्याच्या नंतर अख्ख्या महाराष्ट्राचा कंत्राटी कामगार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सफाई कामगार, स्थानिक कर्मचारी या सगळ्यांचा मोर्चा हा आझाद मैदानावर भव्य दिव्य स्वरूपामध्ये आम्ही लाखोच्या संख्येमध्ये काढणार आहोत आणि त्यावेळेस आम्ही शासन हलवल्याशिवाय सोडणार नाही.
निश्चितच नगरपालिका आणि नगरपंचायत या येथील जे कर्मचारी आहेत, सफाई कर्मचारी असो किंवा इतर कर्मचारी असो, त्यांना पेन्शन सुद्धा मिळत नाही आणि एकूणच त्यांच्या अनेक समस्या आहेत आणि या समस्या सोडविण्यासाठी आज विभागीय आयुक्त कार्यालयावर हा मोर्चा आणण्यात आलेला आहे. जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर महाराष्ट्र स्तरावर हा मोर्चा निघणार आहे असे असा एक ताकीदच आज या मोर्चेकरांनी दिलेला आहे. आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.